नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TETच्या विद्यार्थ्यांसाठी बालमानसशास्त्र आणि शैक्षणिक मानसशास्त्र यावरचा हा प्रश्न आहे. For TET students, child development and educational psychology. प्रश्न असा आहे, if the secretion of adrenaline from adrenaline glands decreases, then which of the following symptoms is observed? First, manliness is observed. Second, state of good health is felt. Third, a person becomes weak. Fourth, a person looks stable in nature. मराठीमध्ये वृक्कस्थ ग्रंथीतून पाझरणाऱ्या ॲड्रेनलिन या स्रावाचे प्रमाण कमी झाल्यास खालीलपैकी कोणता परिणाम दिसून येतो? पर्याय 1, पौरुषत्व दिसून येते. नंबर 2, स्वास्थ्य जाणवते. 3, व्यक्ती अशक्त दिसते. 4, व्यक्ती स्थिर वृत्तीची दिसते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पर्याय जो आहे तो आहे अ पर्सन बिकम्स वीक किंवा व्यक्ती अशक्त दिसते. याचं स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं पहा. ॲड्रेनलिन हा स्राव किंवा ज्याला आपण हार्मोन्स म्हणतो इंग्रजीमध्ये किंवा संप्रेरक कमी स्त्रवल्यास व्यक्तीला अशक्तपणा जाणवतो. हा संप्रेरक किंवा हार्मोन व्यक्तीला उत्साह, ऊर्जा व आपत्कालीन परिस्थितीत लढा देण्याची क्षमता प्रदान करतो. त्यामुळे व्यक्ती अशक्त दिसते. हे उत्तर बरोबर आहे.